नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं दंगल काबू रंगीत तालीम व रूट मार्च, कायदा सुव्यवस्थेसाठी कडेकोट बंदोबस्त. कोल्हापुरात पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती शासकीय निमित्त करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं साई मंदिर चौक, कळंबा येथे दंगल काबू रंगीत तालीम घेण्यात आली. तसेच कायदा व सुव्यवस्था कायम राहावी यासाठी मेन रोड, बाजारपेठ, अमृतसिद्धी मंगल कार्यालय, महादेव मंदिर, कळंबा ग्रामपंचायत आणि महत्त्वाच्या चौकातून सार्वजनिक ठिकाणी रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये दोन पोलीस अधिकारी, पंधरा पोलीस अंमलदार, अठरा होमगार्ड, आर सी बी पथकातील बेचाळीस पोलीस अंमलदार आणि तीन वाहनं सहभागी झाली होती. शिवजयंतीनिमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक किशोर शिंदे आणि पोलीस उपनिरीक्षक विनायक सपाटे यांच्या नेतृत्वाखाली ही विशेष मोहीम हाती घेण्यात आली. पोलीस प्रशासनानं शहरातील प्रमुख भागात गस्त वाढवून कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवण्याचं आश्वासन दिलं. नागरिकांनी शांतता राखावी आणि पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहनही करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.